यंत्रणेनं संतोष देशमुखांचा खून केला, हत्येनंतरही आरोपींचे पोलिसांना फोन होते असं धनंजय देशमुख म्हणाले. पहिल्या 6 दिवसांचं सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घ्यावं, माझा भाऊ गेला, घात झाला असं संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी म्हटलंय. त्यामुळे हत्येनंतरही आरोपींचे पोलिसांना फोन सुरू असल्याचं धनंजय देशमुखांनी म्हटलंय.
काय सांगाल, ताईंनी आज भेट घेतली, काय चर्चा झाली ताईसोबत?
मी देखील ताईंजवळ बसल्यानंतर मला देखील अश्रू अनावर होत होते, भावनिक होत होतो मी. लेकरांपुढं मला रडताही येत नाही, व्यक्तही होता येत नाही, कारण लेकरांवर काय परिणाम होईल त्याचा, म्हणून मी स्वतःला थांबवू शकत नाही. काही वेळेस मला धीर देत होत्या ताई, आणि जे कोणी इथं सांत्वन करणार सगळे येतात, ते आले की एक थोड्या भावना प्रकट होतात, म्हणजे असह्य होतं जीवाला सगळ्यांच्या, आणि ते दुःख बाहेर येतं.
ताई आल्यानंतर तुम्ही आरोपींचा जो गुन्ह्याचा पाढा आहे जो वाचून दाखवला, ताईला काही पुरावे देखील तुम्ही कागदपत्र दिले, नेमकी त्यामध्ये काय होतं?
त्यामध्ये असं होतं की समजा उदाहरणार्थ 1 तारखेला एखादी चुकीची घटना घडली, जो फिर्यादी जो कोणी होणार असतो तो पोलीस स्टेशनला जातो आणि त्याची कुठलीच फिर्याद होत नाही, त्या समाजातील कुणास तरी परत खून होतो पुढच्या काही दिवसात, मग 1 तारखेची फिर्याद त्या दिवशी घेतली जाते. असा काही घटनाक्रम आहे तो मी त्यांना सांगितलं.
मात्र यातील काही आरोपी जे आहेत त्या अधिक देखील मोकट आहे. एकंदरीत काय येते अपेक्षा?
याच्याहून कळतंय स्पष्ट की सराईत गुन्हेगार होते, ह्यांचा हा पहिला गुन्हा नव्हता, असे कित्येक गुन्हे त्यांनी केलेले आहेत, पण ते यंत्रणेनं हे दडपलेले आहेत, म्हणून त्यांची हिंमत होत होती. रवी एक 4 दिवसाला 8 दिवसाला नवीन नवीन गुन्हा करायचा, कारण यंत्रणाच त्यांच्या हातात होती म्हणून हे करू शकले. हे वेळोवेळी सिद्ध झालेलं आहे.
Camera person Rahul Chavan sir, Vijay Jide, Massajog, Beed.